जन्माला आल्यानंतर मृत्यूपर्यंत आपल्याला प्रवास करावाच लागतो, हे शास्त्र संयुत आहे. ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू शंभर टक्के एक ना एक दिवस होणार आहे, कारण की मानवी जीवनामधलं अंतिम सत्य म्हणजे आपला मृत्यू आहे. संत महात्मे सांगतात, या मृत्यूलोकामध्ये जेवढे काही जीव जन्माला आले त्या प्रत्येकाला एक ना एक दिवस जावं लागलंय. या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलेले यशवंत गेले, धनवंत गेले, कीर्तिवंत गेले, मूर्तिमंत गेले, नवे नवे भगवंत सुद्धा गेले. या ठिकाणी येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू हा निश्चित आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्माच्या वेळी कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला गीता सांगत होते, त्या गीतेमध्ये उपदेश करत असताना सांगतात, जातस्य ध्रुव मृत्युर ध्रुवम जन्मामृतस्य च तस्मात् परिहार्यर्थे नत्वं शोचितुमर्हसि. आला म्हणजे प्रत्येकाला जावं लागतं, परंतु ज्यावेळेस आपल्या देहामधून आपला आत्मा हा बाहेर पडतो, म्हणजे ज्यावेळेस माणूस मरतो, मेल्याच्या नंतर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जर पाहिलं तर लगेचच त्या पे-, प्रेतावरती आपण अंत्यसंस्कार करू शकत नाही. पहिले साडेतीन तास त्या देहावरती आपल्याला अंत्यसंस्कार करता येत नाही. बरं का करता येत नाही याची कारणं जीवनामध्ये आपण कधी शोधत नाही. एखाद्याला जर विचारलं की बाबा का लगेच अंत्यसंस्कार आपण करू शकत नाही, काही काहींचे उत्तर असतात, ताई पाहुणे मंडळी लांब असतात, मुली बाहेरगावी असतात, त्यांना येण्यासाठी वेळ लागतो, म्हणून लगेच आपण अंत्यसंस्कार करत नाही. परंतु हे शास्त्रीय कारण नाही. याचं कारण असं आहे, ज्यावेळेस आपला असणारा आत्मा सतरा तत्वामध्ये या ठिकाणी देहाच्या बाहेर पडतो आणि देहाच्या बाहेर पडलेला जो जीवात्मा आहे तो भगवंताच्या दूतासोबत या मृत्यूलोकापासून स्वर्गाच्या द्वारापर्यंत त्या ठिकाणी जात असतो आणि तो जाला जाण्याचा कालावधी त्या ठिकाणी चार घटिकाचा सांगितला. आता वास्तविक जर आपण पाहिलं तर या मृत्यूलोकामधून स्वर्गलोकाचं अंतर किती आहे, तर नव्याण्णव लाख किलोमीटर या मृत्यूलोकामधून स्वर्गाचं अंतर आहे. चार घटिकेमध्ये जातो आणि पुन्हा चार घटिकेमध्ये तो असणारा जीवात्मा पाठीमागे येत असतो. आता गणितशास्त्रामध्ये जर पाहिलं तर घटिका नावाचं एक प्रकरण येतं. आता एक घटिका म्हणजे एका घटिकेमध्ये चोवीस मिनिटं असतात. चोवीस चोक शहाण्णव, शहाण्णव मिनिटावरती जाण्यासाठी लागतात आणि पुन्हा शहाण्णव मिनिटं खाली मृत्यूलोकामध्ये येण्यासाठी लागतात. जवळपास एकशे ब्याण्णव मिनिटाचा कालावधी तो जातो, म्हणजे सव्वा तीन तासाचा कालावधी त्या ठिकाणी जातो. म्हणून पहिले साडेतीन तास गेलेल्या देहावरती आपण अंत्यसंस्कार करू शकत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये विधी आहे, प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी शास्त्र आहे महाराज. ज्यावेळी ती असणारं प्रेत आपल्या घराच्या उंबऱ्याच्या बाहेर काढलं जातं, पहिली आंघोळ त्या प्रेताला घातली जाते, त्यावेळी एक संस्कार केला जातो, त्याच्या कमरेला एक उपप्रावरण बांधलं जातं. आता आपण त्याला उपरण म्हणतो, म्हणजे उपप्रावरण या शब्दाचा आपण अपभ्रंश अपभ्रंश करून टाकला.
ते उपप्रावरण बांधलं जातं, त्याचा अर्धा भाग कमरेला बांधला असताना तो रिकामा सोडला जातो. त्या रिकाम्या भागामध्ये सात प्रकारचं कच्चं धान्य त्या ठिकाणी बांधलं जातं. ज्यावेळेस ते प्रेत उचलल्या जातं आणि वेशीच्या बाहेर काढलं जातं, गावाच्या बाहेर प्रेत काढल्याच्या नंतर आपण तो पहिला टप्पा घेतो, त्याला आपण विसाव्याचा ओटा म्हणतो. त्या ठिकाणी त्या विसाव्याच्या ओट्यावरती आपण त्या ठिकाणी उपप्रावरणामध्ये बांधलेलं जे सात प्रकारचं कच्चं धान्य आहे ते त्या ठिकाणी तर्पित करतो. हे पहिलं श्राद्ध आहे, त्याला अमान्य श्राद्ध त्या ठिकाणी म्हटलं जातं. पुढे पुन्हा चौघजण खांदेकरी त्या प्रेताला उचलतात. आता स्मशानभूमीमध्ये घेऊन गेल्या जातं. स्मशानभूमीमध्ये त्या ठिकाणी आल्यानंतर जर वडील गेले असतील तर त्या ठिकाणी कुंकवाचं स्वस्तिक अगोदर काढलं जातं. जर आपली आई गेलेली असेल तर त्या ठिकाणी हळदीचं स्वस्तिक त्या ठिकाणी काढलं जातं, त्याच्यावरती काष्ट रचन केल्या जातं, त्याच्यावरती त्या ठिकाणी प्रेत ठेवल्या जातं आणि प्रेत ठेवल्याच्या नंतर पुढचा जो विधी केला जातो त्याला म्हणतात उदक तर्पण विधी. म्हणजे आपल्या पितृस्थानाने त्या ठिकाणी वडिलांना जल अर्पण करायचं. आता पितृस्थान म्हणजे काय? या ठिकाणी आपल्या पाच बोटापैकी तर्जनी आणि अंगठ्याच्या मधला जो भाग आहे, मधलं जे अंतर आहे त्याला आपण त्या ठिकाणी ते पितृलोकाचं स्थान आहे. म्हणजे पितृस्थानाने अंगठ्याने आपल्या वडिलांना जल अर्पण करायचं. खरं जर पाहिलं तर प्रत्येक बोटाच्या पाठीमागे शास्त्र आहे. अंगठा हे पितृस्थान आहे आणि दुसरं बोट आहे आपलं तर्जनी. तर्जनीचं काम काय आहे? एखादी जर लांबची गोष्ट असेल, दूरची वस्तू जर दाखवायची असेल तर दर्शक म्हणून वापरल्या जातं ते बोट म्हणजे तर्जनी बोट. तर्जनीच्या शेजारी बोट असतं त्याला आपण मध्यम बोट म्हणतो. या मध्यमेचं काम काय आहे? पूर्वीच्या काळी होतं बघा, आणि आता टूथब्रश आल्यामुळे ते काम कमी झालं. पूर्वीच्या काळी आपण सकाळी उठल्याच्या नंतर ज्यावेळेस त्या ठिकाणी डाव्या हातावर ती मिश्री घ्यावी आणि उजव्या हातामधल्या मध्यमेच्या बोटाने त्या ठिकाणी ते बोट त्या मिश्रीमध्ये बुडावं आणि आपण त्या ठिकाणी दात घासावे. हे मध्यमेचं काम आहे. अनामिकेचं काय काम आहे हो? सकाळी उठलो आपण, स्नान झालं, भगवंताची पूजा केली, भगवंताची पूजा केल्यानंतर गणगुळीने गंध उगाळावा, तो असणारा गंध भगवंताच्या त्या ठिकाणी कपाळावरती लावावा, तोच गंधाचा तिलक आपण आपल्या मस्तकावरती करावा. म्हणजे हे कुणाचं काम आहे? अनामिकेचं काम आहे. करंगळीचं काम काय आहे हो? ज्यावेळेस दोन जीव त्या ठिकाणी एकत्र येतात म्हणजे विवाह सोहळा संपन्न होत असताना शेवटचा विधी चालू असतो, त्याला आपण काय म्हणतो? सप्तपदी विधी. ती सप्तपदी घेत असताना त्या ठिकाणी नवरा असणारा मुलगा आपल्या स्वतःच्या करंगळीमध्ये नवरीची करंगळी गुंतवल्या जाते आणि सप्तपदीची सात फेरे त्या ठिकाणी घेतले जातात. म्हणजे या ठिकाणी संबंध जोडण्याचं कार्य जे आहे ते आपल्या जीवनामध्ये कोण करतं? ही छोटीशी असणारी करंगळी करते.
तर आपला अंगठा म्हणजे पितृस्थानाने आपल्या वडिलांना त्या ठिकाणी जल अर्पण करायचं. आता पुढचा विधी त्या ठिकाणी सुरू होतो. पुन्हा त्या ठिकाणी काष्ठरचन केल्या जातं. जर वडील गेले असतील ना तर त्या ठिकाणी वडिलांना डोक्याकडून अग्निदाग दिला जातो. जर आई गेलेली असेल तर आईला पायाच्या बाजूने अग्निदाग त्या ठिकाणी दिला जातो. त्या ठिकाणी ज्येष्ठ असणारा मुलगा दोन्ही हात सम करून त्याच्या हातावरती सव्वा सव्वा फुटाचे त्या ठिकाणी काष्टाचे तुकडे असतात, त्याच्यामध्ये अंजन आहे, बिल्व आहे, चंदन आहे, रुई आहे, वड आहे, पिंपळ आहे, या ठिकाणी ते हातामध्ये दिलं जातं. एक पहिली प्रदक्षिणा घालायची आणि एक असणारं काष्ट, हे सात प्रकारचे काष्ट आहेत, एक प्रकारचं काष्ट त्या अग्नीमध्ये समर्पित करायचं. बरं, हे असणारे सर्व विधी का केले जातात याचं कारण खऱ्या अर्थाने जर काही असेल तर त्या ठिकाणी ज्यावेळेस शरीर जळत असतं, शरीर पेटतं ना, त्यावेळेस ते शरीर राहत नाही, तो यज्ञ त्या ठिकाणी चालू असतो. जर आपण पाहिलं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जर आपण पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी आपण चुलीवरती स्वयंपाक करत असतो, कधीही आपण वड, उंबर या, या ठिकाणी पिंपळ असेल हे वृक्ष आपण जाळत नाही, रुई कधी आपण जाळत नाही, बिल्व कधी आपण जाळत नाही. का जाळत नाही हो? कारण की हे जे आहेत त्या ठिकाणी ह्या यज्ञाच्या सामुग्री आहेत, ह्या आपण त्या ठिकाणी जाळू शकत नाही. मग शरीर जातं त्यावेळेस तो यज्ञ त्या ठिकाणी सुरू असतो. देहम दहती यज्ञम भवती असंही त्या ठिकाणी म्हटलं जातं. पुढचा विधी त्या ठिकाणी केला जातो. हे सात प्रकारचे काष्ट त्याच्यामध्ये अर्पण केले. ज्येष्ठ असणारा मुलगा आपल्या खांद्यावरती घट घेऊन त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालतो, तो घट फोडला जातो. तर तो घट फोडण्यासाठी जो खडा वापरला जातो त्या खड्याला काय म्हणतात? जीव खडा त्या ठिकाणी म्हणतात. तो घट फोडला त्या ठिकाणी, घट फोडल्यानंतर तो असणारा जीवखडा जो आहे तो त्या ठिकाणी न ठेवता आपल्या घरी घेऊन यायचा. एका वस्त्रामध्ये बांधून दहा दिवस पितृस्थानाने आताही त्या ठिकाणी त्या असणाऱ्या जीवखड्याला, त्या असणाऱ्या आश्म्याला जल त्या ठिकाणी अर्पण करायचं. हे असणारं पितृस्थानाने जल अर्पण केलेलं ते त्या ठिकाणी त्या जीवात्म्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी पोहोचत असतो. ज्यावेळेस आपण सर्वजण स्मशानभूमीमधून त्या ठिकाणी घरी येतो, तिथे घरी आल्याच्या नंतर आपल्या भाषेमध्ये किंवा आपल्या भागामध्ये म्हणतात की कडू घास काढला पाहिजे, अन्नाचा घास त्या ठिकाणी आपण खातो. या ठिकाणी त्याला सुद्धा म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये श्राद्ध त्या ठिकाणी आहे किंवा शास्त्र आहे, त्याला आपण अन्न वैद श्राद्ध त्या ठिकाणी म्हणतो. त्याच्यानंतर केलं जातं ब्रह्मवैद श्राद्ध, हृदयपूरक श्राद्ध, केशपूरक श्राद्ध, या ठिकाणी नाभिपूरक श्राद्ध, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी श्राद्ध आले. दहाव्या दिवशी केलं जातं त्याला आपण दशक्रिया विधी म्हणतो. त्या दिवशी दशपिंड त्या ठिकाणी पाडले जातात. मधलं पिंड जे असतं त्याला लिंगपिंड म्हणतात. त्या लिंगपिंडासोबत जो आश्मा आहे, दहा दिवस आपण ज्या आश्म्याला जल अर्पण केलं तो असणारा आश्मा त्या लिंगपिंडासोबत आपण नदीमध्ये प्रवाहित करायचा.
लक्षपूर्वक ऐका. दहा दिवस तो आत्मा जो आहे, जो सतरा तत्वाचा आत्मा या ठिकाणी बाहेर पडला, तो आपल्या कुटुंबाला बघू शकतो, पण आपण त्याला पाहू शकत नाही. आपल्या सर्वांना बघतोय तो. तेरावा झाला, तेराव्याच्या दिवशी तेराव्याचं अन्न जेवल्याच्या नंतर त्या जीवात्म्याचा पुढचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू होतो. पुढे जात असताना त्याला किती दिवस लागतात बघा. पुढे जात असताना त्याला वैतरणी नावाची एक नदी लागते. ज्यांनी ज्यांनी गरुड पुराणाचा अभ्यास केला असेल त्यांच्या त्यांच्या लक्षामध्ये येईल, वैतरणी नदीच्या तीरापर्यंत जात असताना त्याला बरोबर अठ्ठावीस दिवस लागतात. आता पहिले तेरा अधिक अठ्ठावीस बरोबर किती दिवस पूर्ण झाले? एक्केचाळीस दिवस झाले. एक्केचाळीसाव्या दिवशी तो असणारा जीवात्मा जो आहे सतरा तत्वाचा वैतरणी नावाच्या नदीमध्ये तो त्या ठिकाणी प्रवेश करतो. बरं, काय आहे हो वैतरणी नावाच्या नदीमध्ये? त्या वैतरणी नावाच्या नदीमध्ये अठ्ठावीस नरकाची घाण त्या ठिकाणी वाहत असते. घाणीने भरलेली नदी आहे, रक्त आहे, मांस आहे, फू आहे, प्रेताचे खच पडलेले आहेत, हाडाचे ढीग त्या ठिकाणी त्या नदीमध्ये पडलेले आहेत. अशा नदीमध्ये ज्यावेळेस तो जीवात्मा प्रवास करतो महाराज, त्या ठिकाणी त्याच नदीमध्ये एक कामधेनू नावाची गाय असते. ज्यांनी ज्यांनी आपल्या जीवनामध्ये गोदान केलं असेल त्यांना त्यांना ती कामधेनू नावाची गाय त्या ठिकाणी ती नदी पार करत असताना मदत करते. पण ज्यांनी ज्यांनी जीवनामध्ये वाईट कर्म केलं, कधी कुणाचं हित साधलं नाही, कधी कुणाचं आपल्यापासून चांगलं होईल याचा विचार जीवनामध्ये कधी ज्यांनी केला नाही, त्यांना ती कामधेनू नावाची गाय मदत करत नाही. ती वैतरणी नावाची नदी पार करत असताना बरोबर त्या ठिकाणी एकोणसाठ दिवस लागतात. पहिले एक्केचाळीस अधिक एकोणसाठ बरोबर किती दिवस झाले? शंभर दिवस पूर्ण झाले. शंभर दिवस पूर्ण झाले. आता त्या जीवात्म्याला पुढचा प्रवास करायचंय, त्याला स्वर्गाच्या द्वारापर्यंत जाऊन पो-, पोहोचायचंय. पुढे त्याला सौम्यपूर लागतं, सौर्यपूर लागतं, गंधर्व नगरी लागते, शालिग्राम लागते. रे एक एक विधिमंडळ पार करत असताना त्याला बरोबर दोनशे चौसष्ट दिवस लागतात. आता पहिले शंभर अधिक दोनशे चौसष्टव्या दिवशी तो असणार असणारा सतरा तत्वाचा जीवात्मा हा स्वर्गाच्या द्वारापर्यंत जाऊन पोहोचतो. म्हणजे चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये हा जाऊन पोहोचतो तीनशे चौसष्टव्या दिवशी. त्या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये चित्र आणि गुप्त हे दोन्ही वेगळे वेगळे वकील आहेत. त्या ठिकाणी कर्म नावाचं काउंटर असतं. त्या कर्म काउंटरवरती आपल्या कर्माची नोंद केली जाते. रे जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये जे काही चांगलं वाईट कर्म केलं, चांगल्या कर्माची नोंद एका बाजूला, वाईट कर्माची नोंद एका बाजूला केली जाते. आणि त्या ठिकाणी चित्र आणि गुप्त या दोन्ही वकिलांचा सही शिक्का शेरा त्याच्यावरती पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती असणारी फाईल भगवंताच्या दूतासोबत त्या सतरा तत्वाच्या आत्म्याच्या हातामध्ये दिली जाते. आता ती फाईल आपल्या हातामध्ये घेऊन या जीवात्म्याचा पुढचा प्रवास चालू होतो. तो तीनशे पासष्टव्या दिवशी पहाटे पाच वाजता हा धर्मराजाच्या नगरीकडे जाण्यासाठी निघतो.
धर्मराजाच्या नगरीपर्यंत हा जीवात्मा जाऊन पोहोचतो. धर्मराजाच्या नगरीच्या बाहेर धर्मध्वज नावाचं एक चेकर आहे. तो अगोदर ती कर्माची फाईल आपल्या हातामध्ये घेतो, अगोदर ती फाईल तपासतो आणि नंतर त्याला आतमध्ये सोडल्या जातं. आतमध्ये सोडल्याच्या नंतर त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, उंच असणारा सुवर्ण सिंहासन त्या ठिकाणी आहे. भगवंताचं अष्टप्रधान मंडळ असं बाजूला बसलेलं आहे. अगोदर अष्टप्रधान मंडळ ती असणारी फाईल तपासतात. आता ती असणारी फाईल धर्मराजाच्या हातामध्ये दिली जाते. धर्मराज ती फाईल उघडून बघतात आणि त्या ठिकाणी आपल्या प्रत्येकाच्या जीवनामधले पाच साक्षीदार त्या ठिकाणी बोलवले जातात. जोपर्यंत हे पाच साक्षीदार त्या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत कुठल्याही देहाचा निकाल हा लागला जात नाही. आता ती पाच साक्षीदार कोणते आहेत बघा. पहिला साक्षीदार आहे प्रकृती. प्रकृती म्हणजे भगवंताचा अंश. अरे जेव्हापासून आपला जन्म झाला तेव्हापासून मृत्यूच्या क्षणापर्यंत त्या प्रकृतीने एकही मिनिट आपल्याला सोडलं नाही. ज्या दिवशी प्रकृतीने आपल्याला सोडलं त्या दिवशी आपल्याच घरामधल्या माणसाने आपल्याला बाहेर काढलं. ही मानवी जीवनाची काय आहे, सत्यता आहे. पहिली साक्ष घेतली जाते प्रकृतीची. दुसरी साक्ष घेतली जाते धरणी मातीची. ज्या मातीमध्ये आज आपण बसलो ही आई आहे आपली, या धरणी मातीची साक्ष घेतली जाते. कदाचित कळत नकळत आपल्या हातून कधी चुका घडून जातात आणि काही कधी कधी आपण जाणून बुजून चुका करतो, जाणून बुजूनही कधी कधी आपल्या हाताने पाप घडलं जातं. कदाचित जाणून बुजून जर एखादं पाप आपल्या हातून घडलं गेलं, कदाचित आपल्याच घराचा दरवाजा लावून जर एखादं वाईट कृत्य जर जीवनामध्ये आपण केलं, समाजाच्या नजरेमधून आपण सुटू शकतो, घरच्या लोकांच्या नजरेमधून आपण सुटू शकतो, पण धरणी मातेच्या नजरेमधून कधीही आपण सुटू शकत नाही. का? कारण की चोवीस तास तिची असणारी नजर ही आपल्यावरती असते, आपण नाही सुटू शकत. दुसरी साक्ष घेतली जाते धरणी मातेची. तिसरी साक्ष घेतली जाते सूर्य भगवंताची. चौथी साक्ष घेतली जाते चंद्रदेवतेची आणि पाचवी साक्ष घेतली जाते गणेश भगवंताची. या ठिकाणी या पाच जणांची साक्ष घेतल्याच्या नंतर जीवनामध्ये किती सत्कर्म आपण केलं, किती वाईट कर्म आपण केलं, त्यानुसार धर्मराज त्या ठिकाणी आपल्या देहाचा निकाल लावतात. आता सतरा तत्वाचा जीवात्मा प्रथम पुण्यस्मरणाच्या दिवशी पुन्हा या ठिकाणी आपल्या कुटुंबामध्ये पाठवला जातो. तो दिवस आहे प्रथम वर्ष श्राद्धाचा आणि प्रथम पुण्यस्मरणाचा. तो आपल्या कुटुंबामध्ये येतो. आपल्या कुटुंबाने म्हणजे आपण देह ठेवल्यापासून जे काही सत्कर्म आपल्या संपूर्ण कुटुंब कुटुंबाकडून आपल्या नावे घडलं, मग तो अंत्यविधी असेल, दशक्रियाविधी असेल, महिना जेव घालणं असेल किंवा प्रथम पुण्यस्मरण असेल, जे काही पुण्य एकत्रित माझ्या कुटुंबाने माझ्यासाठी केलंय हे बघून त्याचं अंतकरण त्या जीवात्म्याचं भरून येतो, भरभरून तो आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतो आणि पुन्हा भगवंताच्या दूतासोबत जायला निघतो. आता त्या सतरा तत्वाच्या जीवात्म्याचे तीन भाग त्या ठिकाणी केले जातात. पहिला भाग प्रकृतीमध्ये विलीन होतो, दुसरा भाग पितृलोकामध्ये जमा होतो आणि तिसरा भाग आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्मानुसार पुन्हा जन्म घेण्यास प्रवृत्त होतो. आपण म्हणतो पित्राच्या महिन्यामध्ये किंवा पितर पंधर पंधरवाड्यामध्ये आपण पितृ जेवू घालतो, तर जो भाग पितृलोकामध्ये जमा झाला तो भाग पितर म्हणून पुन्हा आपल्या घरी त्या ठिकाणी जेवण्यासाठी येतो. तर मानवी जीवनाचं जे सत्य आहे, मानवी जीवनाची सत्यता आहे, मृत्यू हा कधी माणसाला चुकत नाही आणि जोपर्यंत आपण जिवंत आहोत ना तोपर्यंत भगवंताचं नामचिंतन हे जीवनामध्ये आपण केलं पाहिजे.